तुमची भूमिका काय असणार?
आमची भूमिका अशी आहे की तेरचं जे मंदिर आहे हे इसवी सन पूर्वीचं मंदिर आहे आणि त्याची शास्त्रानुसार हे महाद्वार जे आहे ते पूर्वेलाच असावं की ज्या मंदिराचा प्रवेशद्वारातून संपूर्ण महादेवाचं मंदिर जे आहे काळेश्वराचं ते दिसतंय. आणि आम्ही आर एस एस संघालाही अशी विनंती केली की धर्मशास्त्रानुसार त्यांच्याकडे जी शाखा आहे संत परंपरेची, त्या संत परंपरेच्या शास्त्रानुसार यामध्ये लक्ष घालावं. आर एस एस संघाला अशी आम्ही विनंती केली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली की जे राणा जे आहेत, जगजित सिंग राणा जे स्थानिक आमदार आहेत आताचे, ते जाणून बुजून राजकीय द्वेषापोटी हे काम करतात. पूर्वी राष्ट्रवादीचे होते, आता बीजेपीचे आहेत. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना मी अशी विनंती करतो की महाद्वार जे आहे हा संत परंपरेचा, वारकरी संप्रदायाचा आणि शास्त्राच्या परंपरेचा विचार व्हावा आणि महाद्वार जे आहे पूर्वेलाच व्हावं. जे आता जगजित राणा जे आहेत ते जे दक्षिणला करतायत त्याच्यावरती आमचा आक्षेप आहे आणि ते निषेधार्थ कार्य ते करतायत. कारण ती आमची मिटिंग झाली होती महासंघाची, राणा जगजित सिंग आणि बांधकाम खात्याचे अधिकारी यांनी तेरा ऑक्टोबरला तेरा ऑगस्टला दोन हजार तेवीसला एक बैठक झाली होती. त्याच्यामध्ये जो प्रस्ताव सादर केला आणि ते नकाशे आहेत त्याच्यामध्ये पूर्वेला महाद्वार दाखवलेला आहे, परंतु काम जे चालू आहे हे काम चुकीच्या पद्धतीने चालू आहे, ते थांबवण्यात यावं आणि महाद्वार हे पूर्वेलाच आणि शास्त्रानुसार व्हावं.
नेमकं आता आपली
आणि आमरण उपोषण जोपर्यंत लेखी आश्वासन आम्हाला मिळत नाही की महाद्वार पूर्वेला आम्ही करू, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
पण सध्या तिथं काम चालू आहे, नेमकं थांबवण्याची काय प्रक्रिया होत आहे का? जिल्हाधिकाऱ्यांशी आपलं काय बोलणं झालंय का?
जिल्हाधिकाऱ्यांना आता आम्ही निवेदन देणार आहोत. जिल्हाधिकाऱ्यांना यापूर्वी आम्ही कागदपत्र दिलेले आहेत. न्यासाचा जो निर्णय आहे, न्यासाने सांगितलेला आहे की हे काम थांबवण्यात यावं आणि पूर्वेलाच महाद्वार करण्यात यावं असा न्यासाचा निकाल आहे, त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे. परंतु हे राजकीय द्वेषापोटी स्थानिक आमदार हे काम करत आहेत. आम आमची आमदारांना देखील विनंती आहे की आता तरी तुमच्या विचारात बदल करावा आणि हे काम थांबवावं, जेणेकरून वारकरी संप्रदाय आपल्यापासून लांब जाणार नाही, शास्त्र दुखावणार नाही, संत परंपरेप्रमाणे ते व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
ते पाच डॉक्टर पाटलांच्या पासून राजकारण आपण बघितलेलं आहे. नेमकं ह्या विकास का रखडतोय, नेमकं काय विकासाला अडचण येते?
नाही, विकास काम अहो जिथे ज्ञानेश्वर माऊलींचे पाय लागलेले आहेत, ते संत परीक्षक म्हणून ज्यांना बघितलेलं आहे की दुसरी पंढरी म्हणून तेरला ओळखलं जातंय, त्याच्यामध्ये जर तुम्ही राजकारण करून व्यत्यय आणत असाल आणि महाद्वार जर बदलत असाल तर हा शास्त्रानुसार भविष्यामध्ये त्याला घातक ठरू शकतो.
आपण कुठल्या दुसऱ्या लोकप्रतिनिधीच्या याच्याबद्दल चर्चा केलेली आहे का?
आम्ही अनेक लोकांना निवेदनं दिलेली आहेत, अनेक लोकप्रतिनिधी निवेदनाने माननीय मुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहोत. बावनकुळे साहेबांना आम्ही प्रदेशाध्यक्ष भाजपचे त्यांनाही निवेदन दिले, महसूल मंत्री आहेत त्यांनाही निवेदन दिले. आता आम्ही शिवेंद्रराजे भोसले यांनाही बांधकाम खात्याच्या निमित्तानं आता या संदर्भात भेटणार आहोत आणि आमचं म्हणणं एवढं आहे की अ, राजकीय द्वेषापोटी ही संत परंपरा आली, त्या संत परंपरेला पुढं अ, तेढ निर्माण करू नये अशी आमची माफक अपेक्षा आहे.